गुड मॉर्निंग मित्रांनो, थंबनेल बघून तर कळालं असेल की आज किती जणाला मदत केली मी. हे बघा, आता मी चाललो आहे मी पिंपरखेडला औषध घेऊन. या औषधाच्या दोन पिशव्या घेऊन चाललो आहे. त्यानंतर हो काही चाललो आहे टाकळी मार्गे. त्यानंतर हे बघा, केळीची बाग सुंदर आली होती म्हणून व्हिडिओमध्ये घेतली. अत्यंत आहे, फक्त भाव राहायला पाहिजे. हे बघा, ऊसतोड कामगाराचे किती हाल आहेत. आपल्याला स्लाबच्या घरात थंड वाजते, पण ह्यांची किती कंडिशन बेकार आहे बघा. त्यानंतर ह्या बघा, शेळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर ह्या पहिल्या व्यक्तीला मी दिले.
हो ये.
त्यानंतर लिफ्ट पहिली. हे बघा, असं गेलेलं आहे ते. नंतर हे बघा, नदी. नदी यावर्षी मी म्हणलो होतो ना तुम्हाला मागच्या व्हिडिओत, शेतकऱ्यांची कर्जमाफी का होईना. त्यात बघा, हे 25% खरडून गेले म्हणजे काय? हे बघा, अशा खरडून गेले म्हणजे जमिनी. हो का, हे बघा, संपूर्ण माती काय राहिलीच नाही. हे बघा, मी झूम करून बघा वाटल्यास. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. पण काय नोकरदार वर्गाला ही मदत केली खटकली होती की त्यांच्या आठवा वेतन आयोगाला अडचण येईल म्हणून. हे बघा, हे बघा, हे बघा, किती पाणी साचले. हे शेतात आहे संपूर्ण पाणी मित्रांनो. हे म्हातारे आले आहेत, कारण ज्यावर्षी जास्त पावसामुळं व जास्त कालावधी लागायला लागल्यामुळे ह्या ऊसाला तुरा आलेला आहे. त्याला म्हातारे म्हणतात ग्रामीण भागात. इथं पण बघा कसा ऊस वाहून गेला. हो का, हे बघा, झूम करून बघा. माती तर राहिलीच नाही, पण ऊसाला काय एक हिसूल नाही, पाचलं नाही. त्यानंतर हे गेले दुसऱ्या व्यक्तीला लिफ्ट घेत दिली.
हा बसा.
पहिल्या व्यक्तीने दुसरी व्यक्ती, या व्यक्तीला मी घेऊन गेलो परांड्याला.
कुठं
हे बघा, त्यांच्या प्रतिक्रिया ऐका तुम्ही.
कुठं कुठं न्यायचंय?
त्यानंतर हे बघा,
बरं, हाय परांड्यात.
चाललो मी आता बरोबर पिंपरखेडला. त्यानंतर हे बघा, ऊसाचं सीझन चालू आहे, त्यामुळे हे आता नवीन हार्वेस्टर आलेले आहेत ऊस तोडण्यासाठी. त्यांचे हे बघा, हे एवढे मोठे टिप्पर असतात ते लोक असे भरतात. ते जवळजवळ एक 13 ते 14 टन येतो. दोनची जोडी असते, ते 27-28 टनापर्यंत जाते. त्यानंतर दुकानात आलो औषध घेऊन. हे बघा, हे औषध देऊन त्यांनी मला पैसे दिले. पैसे घेऊन मी खिशात टाकून गेलो लग्नाला. हे पिशव्या अडकविल्या आणि मी चाललो आता लग्नाला. हे बघा, त्या मला प्रतिक्रिया घ्यायच्या होत्या मामाच्या, पण काय आल्या नाही त्या. त्यानंतर हे बघा, हे कुसळं जे म्हणतात, शहरात लोकांना माहीत नसतं, ह्याला हे कुसळं म्हणतात मित्रांनो. त्यानंतर या व्यक्तीला सोडून दिले, मी गेलो लग्नात. त्यानंतर हे बघा, लग्नातलं मंगल कार्यालय बघा, चांगलं मंगल कार्यालय हे. त्यानंतर हे चिंतामणी डीजे, फार आवाज होता पण बरबार करत होतं. हे बघा, हे नवर दोन डीजे होते. त्यानंतर मी आत गेलो मंगल कार्यालयात. हे बघा, हे डेकोरेशन तुमच्यासाठी काढून आणलं खास. हे बघा, हे हळदीचं पण डेकोरेशन, संपूर्ण डेकोरेशन. त्यानंतर हो का, नवरा नवरी आली आतमध्ये. त्यानंतर हो का, हे असं नवीन पद्धत आली आहे. ग्रामीण भागात नाही अजून, पण हे शहरात चालू आहे. त्यानंतर लग्न लागल्यानंतर आम्ही आधीच जेवण केलं होतं. जेवणाचा व्हिडिओ घेतला नाही, कारण जेवणाचा काय व्हिडिओ घ्यायचा नसतो. त्यानंतर मी चाललो गावाकडं. त्यानंतर हो का, हे बघा, ती पण हीच ऊसतोड काम करायची ही पण अवस्था बघा मित्रांनो. त्यानंतर ह्या 3 नंबर व्यक्तीला व्हिडिओ घ्यायचं होतं, पण आले नाही ते.
कुठं जायचंय? बरोबर, जा जा.
नको म्हणलं, अजून नवीन आपला चॅनल आहे, डायरेक्ट व्हिडिओ काढता आला नाही. त्यानंतर हो का, मी चाललो गावाकडे त्यांना सोडून. तीन व्यक्तींना आज मदत केली, त्यामुळे मला खूप आनंद वाटला. आज दिवस एकदम मस्त गेला. त्यानंतर हे बघा, दिवस मावळा लागलेला आहे.
हो का. त्यानंतर हे ज्वारीचं बघा कसं आले हे ज्वारी. हो, हे झूम करून दाखवतो. यावर्षी ज्वारीचं पीक चांगलं येईल, पण तूर पीक फेल गेलेलं आहे. तुरीला फक्त आणि फक्त फुलंच आलेले आहेत. पहिल्या टप्प्यातील फुलं संपूर्ण गळून गेले आहेत आणि दुसऱ्यांदा अजून फुलं लागले आहेत, पण आता ती बहर लागत नाही, कारण पहिल्या ज्या टप्प्यातले फुलं राहून जे शेंगा राहिले त्या त्या शेंगामुळं फुलं ही धरता येत नाहीत. हो का, हे बघा मित्रांनो, ह्याला फुलं राहिलेत, शेंगा काहीच नाही त्या. नवीन फुलं आलेत मित्रांनो. यावर्षी आमच्या गावात 4000 एकर तूर होते. आमच्या गावातील व्हिडिओ आहे. 4000 तूर एकर तूरमध्ये काहीच नाही. हो का, हे बघा आमच्या गावातील सरकारी दवाखाना. त्यानंतर आलो घराकडे. ही माझं घर, गाडी, ही बघा बंगला माझा. त्यानंतर ही पिशव्या रिकाम्या टाकल्या औषध देऊन. ही गावात ह्याचं औषध आहे दुकानात. त्यानंतर हा बघा, ही लोक दिवसभराचा आजचा लग्नातील. हे बघा कसं वाटतंय. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, असा सपोर्ट करा. धन्यवाद.